अरे पिक्चर बाकी. अरे पिक्चर बाकी.
DJ Vikas.
गंगा म्हणून बुचुड्यात ग केवडा, केसामध्ये ग गंगा म्हणून बुचुड्यात ग केवडा, हे गाडीचा तोंडाला काय अंबिका माय, अंगात मोती काय.
बांधकाम क्षेत्रातील एकमेव विश्वसनीय नाव म्हणजे आशानंद रियाल्टर्स निर्मित आशानंद रेसिडेन्सी गृह प्रकल्पाला जोडून असलेला आशानंद सिटी सेंटर हे कमर्शियल सुद्धा आता आपणास उपलब्ध. राजगुरुनगर ST stand पासून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर, तेही वाजवी किमतीत. आपल्या hospital, banquet hall, bank, furniture mall, कपड्यांचं शोरूम अशा सर्व व्यवसायांसाठी खरेदी व भाडे तत्वावर उपलब्ध. तर आजच संपर्क साधा. आमचा संपर्क क्रमांक 8108434444.
अरे पिक्चर बाकी. अरे पिक्चर बाकी.
ग गंगा म्हणून बुचुड्यात ग केवडा, केसामध्ये ग गंगा म्हणून बुचुड्यात ग केवडा, हे गाडीचा तोंडाला काय अंबिका माय, अंगात मोती काय.
खेड तालुक्याच्या सर्व नागरिकांना येणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या व दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक जीवन शेठ होले, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर, तसेच सुभाष शेठ होले, अध्यक्ष, राजगुरुनगर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. आमचा संपर्क 9850054946, 7775859709.